नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. पुण्यामधील बहुचर्चित मुळामुठा नदी सुधार प्रकल्पाचं काम वेगानं चालू आहे. मात्र हे काम करत असताना कित्येक नियमांचं उल्लंघन होतंय आणि या प्रकल्पामुळे मुळामुठेला पूर येण्याची शक्यता वाढणार आहे. याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केल्याचं दिसून येतंय. हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे पाहूया TOP NEWS MARATHIच्या ह्या इनसाइट स्टोरीमधून. पुण्यामध्ये मुळामुठा नदी सुधार प्रकल्पाचं काम सुरू झालंय. हा प्रकल्प तब्बल पाच हजार कोटींचा आहे. या प्रकल्पासाठी नदीच्या दोन्ही काठांवर सुशोभीकरण करून नदीचं रूप बदललं जाईल. त्यासाठी अनेक झाडांची कत्तल केली जाणार आहे. यातील काही झाडांची तोड तर आधीच झालेली आहे. मात्र नदी स्वच्छतेकडे पूर्णपणे दुर्लक्ष होईल, त्यामुळं या प्रकल्पाला पर्यावरणवादी संघटनांनी कडाडून विरोध केला आहे. या विरोधात न्यायालयात दादही मागितली गेली आहे. नदी सुधार प्रकल्पाची ही योजना करण्यासाठी पुणे महानगरपालिकेला अठरा मुद्द्यांवर आधारित अहवाल तयार करून तो State Environment Impact Assessment Authority समोर सादर करायचा आहे. कोणते आहेत हे मुद्दे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. नदीतील पाण्याची गुणवत्ता नियंत्रण यंत्रणेविषयी माहिती, पाण्यातील जलचरांबद्दलची आणि जैवविविधतेबद्दलची माहिती, प्रकल्पासाठी वापरण्यात येणाऱ्या भागातील मातीच्या वर्गीकरणाची माहिती, प्रकल्पासाठी हायड्रोलिक अभ्यास करून त्या संदर्भातला अहवाल, स्वच्छतागृह, पार्किंग सारख्या सार्वजनिक सुविधा कशा असणार याबद्दल माहिती, नदी काठांवरची झाडे काढल्यानंतर त्यांचं पुनर्रोपण कुठे आणि कसं करणार, रोपण केलेल्या सर्व झाडांची देखभाल करणार का, बांधकाम करताना जो राडारोडा होईल त्याची विल्हेवाट कशी लावणार, प्रकल्प झाल्यानंतर नदीमध्ये पाणी साठवण्याची क्षमता किती राहणार याची सविस्तर माहिती, ढगफुटी सदृश पाऊस झाल्यास पूरस्थिती निर्माण होते त्याचं नियोजन काय, पूरस्थिती निर्माण झाल्यास पाण्याचा लवकर निचरा व्हावा यासाठी उपाययोजना, दर शंभर मीटरवर पाण्याचा निचरा होण्यासाठी नियोजन करणं आवश्यक, पुराचं पाणी आत जिरावं यासाठी नियोजन, चढ उतार असलेल्या भागांमध्ये पुराच्या पाण्याचं नियोजन कसं करणार, गेल्या शंभर वर्षातील उच्चांकी पावसाचा अंदाज घेऊन त्या परिस्थितीतील नियोजन कसं करणार, दर एक किलोमीटरवर नियंत्रण करणारी यंत्रणा कशी बसवणार याची माहिती. पुणे महानगरपालिकेने दर महिन्याला हायड्रोलिक तज्ज्ञ आणि वृक्षतज्ज्ञांची समिती नेमून त्यांच्याकडून अहवाल घेऊन सादर करावा. नदीकाठ सुधार प्रकल्प वेळेत पूर्ण व्हावा यासाठी संपूर्ण प्लॅन. आपण पाहिलेल्या अठरा मुद्द्यांवर अहवाल स्टेट एन्व्हायरमेंट इम्पॅक्ट असेसमेंट ऑथॉरिटीला देऊन मग काम सुरू करणं अपेक्षित असूनही सर्व नियमांचं उल्लंघन करत महापालिकेने प्रकल्पाचं काम चालूच ठेवलंय. याबाबतची अधिक माहिती पर्यावरण अभ्यासक सारंग यादवडकर यांनी TOP NEWS MARATHIशी बोलताना दिली आहे.
पुण्यात जो नदी सुधार प्रकल्प चालू आहे हा खरं तर नदी सुधार प्रकल्प नाही आहे, हे नदी काठ कृत्रिम सौंदर्यीकरण असं त्याला म्हणावं लागेल, कारण ह्याच्यात नदीवर काहीही, नदीच्या शुद्धीकरणावर काहीही खर्च होत नाही आहे, नदीची वहनक्षमता का वाढवण्यावर काहीही खर्च होत नाही आहे किंवा तसे काहीही प्रयत्न होत नाही आहेत. प्रत्यक्षात ह्या प्रकल्पामध्ये नदीची रुंदी सुमारे चाळीस टक्क्यांनी कमी करण्यात येते आहे. कुठल्याही प्रवाहाची जर आपण रुंदी कमी केली तर त्याच्यातून जे काही पाणी वाहत असतं त्या पाण्याला जर स्पेस मिळाली नाही, वाहायला जागा मिळाली नाही अरुंदीकरणामुळे, तर ते पाणी त्याची पातळी ही वरतीच चढणार आहे. हा निसर्ग नियम आहे, हा हे कोणीही थांबवू शकणार नाही आहे. आणि असं असताना हे सगळं हे शास्त्रीय या, या बाबतीत अनेक नियम असताना ते ग्राह्य न धरता पूर्णपणे टोलवून नदीचे जे जे अरुंदीकरण या प्रकल्पाच्या नावाखाली चालू आहे ते अत्यंत विघातक आहे आणि त्याच्यामुळे पुण्याला पानशेत दोन कधीही होऊ शकतं, या दोन हजार चोवीसमध्ये होऊ शकतं, चौतीसमध्ये होऊ शकतं, चव्वेचाळीसमध्ये कधीही होऊ शकतं. परंतु हा जो प्रकल्प आहे हे पुण्याला अत्यंत मोठ्या पुराला दिलेलं आमंत्रणच आहे. या बाबतीत एक थोडीशी बॅकग्राऊंड मी पहिल्यांदा पार्श्वभूमी अशी सांगेन की पुणे हे अत्यंत पूरप्रवण शहर आहे. पुण्याच्या ऊर्ध्व भागाला आठ धरणं आहेत. पानशेत, खडकवासला, वरसगाव, टेमघर, मुळशी, पवना, कासारसाई आणि भामा आसखेड. ह्या कुठल्याही धरणातून जर प्रवाह सोडले तर ते सगळे प्रवाह त्या त्या नद्यांमधून शेवटी पुण्यात येतात आणि त्याला बाहेर जाण्यासाठी फक्त एकच मार्ग उपलब्ध आहे, तो म्हणजे मुळा मुठा नदी. या व्यतिरिक्त अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या धरण ही धरणं आणि पुणे शहर याच्यामध्ये तेराशे चौरस किलोमीटरचं जे जे काही कॅचमेंट एरिया आहे त्याला आपण फ्री कॅ मुक्त पाणलोट क्षेत्र म्हणतो, फ्री कॅचमेंट एरिया. धरणांमधून सोडलेल्या विसर्गाव्यतिरिक्त याच्यातलं पाणीसुद्धा या फ्री कॅचमेंट एरियामध्ये पडलेल्या पावसाचं पाणीसुद्धा पुण्यामधूनच आणि शेवटी मुळा मुठा नदीत जात असतं. त्यामुळे आपण गेले कित्येक वर्ष अनुभवतोय, थोडा पाऊस वाढला की पुण्यात पूर पूरमय परिस्थिती निर्माण होते. आत्ता ही पावसाळ्याची सुरुवात आहे, अजून धरणांमधून एक थेंब पण पाणी सोडलेलं नाही आहे. कल्पना करा, जर असाच पाऊस पावसाळ्याच्या उत्तरार्धात झाला आणि त्याच वेळा धरणांमधून जर पाणी सोडण्यात आलेलं असेल तर पुण्यात काय परिस्थिती निर्माण होईल. ह्या सर्व धरणांची अतिशय मोठी विसर्ग क्षमता आहे. समजा ढगफुटी झाली, पुण्यातही झाली आणि त्याच वेळेला धरणांच्या क्षेत्रात पण झालेली असली तर पुण्यावर प्रचंड मोठं संकट येऊ येऊ शकतं. दुर्दैवाने इथल्या प्रशासनाला किंवा त्यांच्यावर कं सध्या कंट्रोल असणाऱ्या राजकारण्यांना पुण्याच्या पुणेकरांच्या सुरक्षिततेची काहीही तमा नाही आहे आणि त्यामुळंच हा अत्यंत विघातक विध्वंसक प्रकल्प पुणे महानगरपालिकेने लादला गेलेला आहे. हजारो कोटी रुपये खर्च करून आपण आपला मृत्यू विकत घेतोय की काय असा प्रश्न निर्माण व्हावा असा हा प्रकल्प आहे. पालिकेने एकच करावं, नदीतून जी काही अतिक्रमणं आहेत ही काढून टाकावीत. वर्षानुवर्ष, दशकानुदशकं पालिकेच्या वरदहस्तामुळे अनेक लोकांनी बेकायदेशीर अतिक्रमणं नदीपात्रात केलेली आहेत, ही सर्व काढून टाकण्यात यावेत. आणि पालिकेची सगळ्यात मोठी जबाबदारी म्हणजे पुण्यातून जे काही सांडपाणी निर्माण होतं त्याच्यावर शंभर टक्के प्रक्रिया झाल्याशिवाय ते नदीत सोडण्यात येऊ नये. थोडक्यात काय, तुम्ही पहिल्यांदा नदी स्वच्छ करा, नदीच्या पाण्याला त्याच्या हक्काची जी जागा आहे वाहण्याची ती द्या. नदी ही मुळात सुंदर असतेच, आहेच, त्याच्यावर तुम्ही काय वेगळी सौंदर्य चढवणार आहात? तुम्ही नदीतला काहीही करू नका, नदी स्वच्छ वाहू द्या, अखंड वाहू द्या, निर्मळ वाहू द्या, नदी ही सुंदर आपोआप होईल. पूर दोन प्रकारचे असतात, म्हणजे आपल्या भागात जर बघितलं तर दोन प्रकारचे असतात. प्लुव्हियल फ्लडिंग म्हणजे पाणी तुंबून येणं निर्माण होणारी पूरजन्य परिस्थिती, आणि फ्लुव्हियल फ्लडिंग म्हणजे नदीचं पाणी पसरलं गेल्यामुळे किंवा ओढ्यांचं पाणी, जलप्रवाहाचं पाणी पसरलं, भोवतालच्या क्षेत्रात पसरल्यामुळे येणारे प्रवाह, त्याला फ्लुव्हियल फ्लडिंग म्हणतात. पुण्यामध्ये दोन्ही प्रकारचे पूर येतात, एकाच वेळीही येऊ शकतात. तो धोका फार मोठा आहे. प्लुव्ही आत्ता जे आपण बघितलं हे फ्लुव्हियल फ्लडिंग नव्हतं, हे प्लुव्हियल फ्लडिंग होतं. आणि याच्यात मुख्य कारण म्हणजे स्टॉर्म वॉटर ड्रेनेज सिस्टीम जी आहे, पावसाळी गटारी व्यवस्था, याचं शून्य नियोजन, शून्य मेंटेनन्स आणि ॲक्च्युली टेरी म्हणून जी ऑर्गनायझेशन आहे दिल्लीची, त्यांनी एक रिपोर्ट राज्य सरकारकडे दोन हजार चौदा साली सा दाखल केलेला आहे. तो महानगरपालिकेकडे पण आहे. त्या रिपोर्टमध्ये त्यांनी असं स्वच्छ म्हणलेलं आहे, स्पष्ट म्हणलेलं आहे की पुण्याच्या भोवताली साडे सदोतीस टक्के वार्षिक पावसाचं प्रमाण वाढणार आहे, परंतु पावसाचे दिवस कमी होणार आहेत, त्यामुळे ढगफुटींचं प्रमाण प्रचंड वाढणार आहे. जर हा रिपोर्ट एका मोठ्या संस्थेने तयार केलेला महानगरपालिकेकडे दहा वर्षांपासून आहे, तर आत्तापर्यंत महानगरपालिका निद्रितावस्थेत होती का? प्रश्न हा निर्माण होतो. ह्या परिस्थितीला सामोरं जाण्याची तयारी करण्याची जबाबदारी कोणाची, नागरिकांची का महानगरपालिकेची? त्यांनी ती तयारी अजिबात केलेली नाही आहे. उलट जे काही इल्लीगल टेकडी फोड चालू आहे, जे काही इल्लीगल झाडं तोडणं चालू आहे, जे काही सरसकट कॉन्क्रिटायझेशन चालू आहे, याच्यामुळे आपण मोठमोठ्या पुरांना निमंत्रणच देतो आहोत, सर्व प्रकारच्या पुरांना निमंत्रण देत आहोत.
ही कारणं आपण ओळखायला पाहिजेत. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी, महानगरपालिकेच्या सल्लागारांनी, प्रकल्प सल्लागारांनी मुळात नगरसेवकांना ह्या प्रकल्पाची नीट माहितीच दिली गेली नाही. अवघ्या पाच मिनिटात सर्वसाधारण सभेत हा प्रकल्प मान्य केला गेला. नगर नगरसेवकांना या प्रकल्पाच्यामुळे होणाऱ्या परिणामांची कल्पनाच दिली गेली नाही. या प्रकल्पाचा अहवालच असं दाखवतो की कित्येक फुटांनी, आठ आठ फुटांनी पूरपातळ्या वाढतायत पुणे शहरांमध्ये. मला तुम्ही एकही नगरसेवक सांगा की ज्यांना असं समजलं की या प्रकल्पामुळे पूरपातळ्या वाढतायत तर ते याला मान्यता देतील का? एकही नगरसेवक ही वस्तुस्थिती जर त्यांच्यासमोर आणली तर मान्यता देणार नाही. परंतु ही वस्तुस्थिती ना जनतेच्या समोर आणली गेली, ना नगरसेवकांच्या समोर आणली गेली सर्वसाधारण सभेत, आणि सगळ्यांना मिसगाईड करून या प्रकल्पाला मान्यता मिळवण्यात आलेली आहे. आणि ह्या प्रकल्पाच्या मागे केवळ ठराविक सल्लागार की ज्यांना भारतातल्या सगळ्या नद्यांचा नदीकाठ हा तथाकथित सुधार प्रकल्प ची कामं देण्यात आलेली आहेत, ते त्यांची तिजोरी भरणे, कंत्राटदारांची तिजोरी भरणे, नदीच्या दोन्ही बाजूंनी नदी पात्रात भर घालून कृत्रिम जमिनी निर्माण करणे, त्याचा व्यापारी वापर करणे, त्याच्यातून कायमस्वरूपी उत्पन्न निर्माण होईल, ग कायद्याच्या चौकटीत न बसणारं इन्कम निर्माण होईल याची व्यवस्था करणे, केवळ हा दृष्टिकोन या प्रकल्पामागे आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.